श्री swamisamarth. तर मार्गशीर्ष महिना हा 21 नोव्हेंबर 2025 पासून सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिना इतकाच पवित्र महिना मानला जातो. त्यामागे काहीतरी कारण असेलच ना. तर मार्गशीर्ष महिना, या महिन्यामध्ये भगवान विष्णू व महालक्ष्मी देवींची आपण मनाभावनेने व पूर्ण श्रद्धेने पूजा अर्चना आराधना करीत असतो व या महिन्यामध्येच लक्ष्मी तत्व हे सूक्ष्म रूपामध्ये सर्वत्र पसरलेले असते. तसेच भगवान विष्णू देखील आपल्यावर कृपा होऊ शकते. त्यामुळे या महिन्यामध्ये आपण जास्तीत जास्त महालक्ष्मी देवींची व भगवान विष्णूंची कशाप्रकारे सेवा करू शकतो त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मार्गशीर्ष महिन्यात 4 गुरुवार आलेले आहेत. पहिला गुरुवार 28 नोव्हेंबर रोजी आहे, दुसरा गुरुवार 4 डिसेंबर रोजी आहे, तिसरा गुरुवार हा 11 डिसेंबर रोजी आहे आणि चौथा गुरुवार हा 18 डिसेंबर रोजी आलेला असून 4 डिसेंबर रोजी दत्तजयंती देखील आलेली आहे. मार्गशीर्ष महिन्यातच आपण वैभवलक्ष्मीचे व्रत देखील करू शकतो. तर वैभवलक्ष्मीचे व्रत हे मार्गशीर्ष महिन्यातील शुक्रवारी केले जाते. तसेच महालक्ष्मी देवींची आपल्यावर कृपा व्हावी व भगवान विष्णूंची देखील आपल्या घरावर, आपल्या संसारावर किंवा आपल्यावर पूर्ण कृपा व्हावी यासाठी आपण या महिन्यामध्ये सत्यनारायणाची पूजा देखील करू शकतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये केलेले सत्यनारायणाची पूजा हे नक्कीच फल प्राप्त करून देणारे असते. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काही आर्थिक अडचणी आलेल्या आहेत किंवा जी काही संकट आलेली आहेत ती नक्कीच दूर होतात. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी व त्यांची कृपा आपल्यावर व्हावी यासाठी तुम्ही सत्यनारायणचे व्रत हे करू शकता. सत्यनारायण हे 11 दिवसाचे, 21 दिवसाचे, 21 दिवसाचे, 11 दिवसाचे व 51 दिवसाचे देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यात दत्तजयंती ही 4 डिसेंबर रोजी आलेली आहे आणि या महिन्यामध्ये जे काही swami भक्त आहेत, दत्त महाराजांचे भक्त आहेत, दत्त महाराज तर साक्षात ब्रह्मा विष्णू महेशांचा अवतार मानला जातो. ब्रह्मा विष्णू महेशांनी या पृथ्वीतलावर अवतार घेऊन आपल्यासाठी व जनमानसांसाठी खूप काही कल्याणकारी गोष्टी आपल्याला सांगितल्या आहेत. त्यांनी सांगितलेले ज्ञान हे आपल्यासाठी खूप उपयोगाचे आहे. गुरुचरित्र पारायण हा ग्रंथ खूप पवित्र मानला जातो व त्या ग्रंथाची महिमा ही खूप मोठी आहे. गुरुचरित्र पारायण जो कोणी नित्यनियमाने मार्गशीर्ष महिन्याच्या 28 नोव्हेंबर म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्तजयंतीपर्यंत जो कोणी हे व्रत किंवा जो कोणी गुरुचरित्र पारायण सप्ताह करतो त्याच्या आयुष्यामधील सर्व अडचणी नक्कीच दूर होतात. तसेच swami महाराज व दत्त महाराज यांची कृपा त्याच्यावर आयुष्यभर व नेहमीच करिता राहते.
तर गुरुचरित्र पारायण हे तुम्ही 28 नोव्हेंबरपासून ते 4 डिसेंबरपर्यंत करू शकता. दत्तजयंती आलेली असल्यामुळे तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन हे 5 डिसेंबर रोजी करायचे आहे. तसे तर गुरुचरित्र पारायणाचा कालावधी हा 7 दिवसाचाच असतो, परंतु दत्तजयंती आलेली असल्यामुळे आपण गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन हे 5 डिसेंबर रोजी करावे. आणि त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये असे अनेक व्रत वैकल्य व अशा अनेक पारायण करू शकता, जेणेकरून की तुम्हाला त्याचे फल हे प्राप्त होईल. तुमच्या आयुष्यात जे काही अडचणी, ज्या काही आर्थिक समस्या व जी काही संकटे आली आहेत ती दूर होण्यासाठी, ती निरासन होण्यासाठी मार्गशीर्ष महिना इतका पवित्र महिना आणि या महिना इतकं पावित्र्य हे श्रावण महिन्यामध्ये आहे, परंतु या महिन्यामध्ये खूप देवी देवता हे सक्रिय रूपामध्ये आपल्या आजूबाजूला भ्रमण करत असतात, तसेच त्यांचा वास आपल्याला जाणवू देखील शकतो. त्यामुळे मार्गशीर्ष महिना हा अगदी पवित्र आणि आपल्यासाठी उपयुक्त असा आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये जास्तीत जास्त तुम्ही देवाची पूजा अर्चना करा, त्यांची सेवा तुम्हाला कशा प्रकारे करता येईल याकडे लक्ष द्यावं. त्यांची सेवा करून तुमच्या आयुष्यामध्ये असलेल्या अडचणी, समस्या किंवा संकटे दूर करण्यासाठी कसे प्रयत्न करता येतील त्याकडे लक्ष द्यावे. श्री swamisamarth यांचे देखील चरित्र सारामृत तुम्ही करू शकता. तर श्री swami चरित्र सारामृत हे नित्यसेवेमध्ये देखील खूप लोक वाचत असतात, परंतु तुम्हाला जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये त्यांची सेवा करायची असेल तर तुम्ही श्री swami चरित्र सारामृताचे पारायण देखील करू शकता. श्री swami चरित्र सारामृत पारायण करताना कोणत्याही प्रकारचे जास्त काही असे अवघड नियम नाहीत किंवा जास्त काही पूजा मांडणी तुम्हाला करायची आवश्यकता नाही आहे. तुम्हाला फक्त swami महाराजांचा फोटो ठेवून त्यांच्यापुढे एका तांब्यामध्ये म्हणजे छोट्या तांब्यामध्ये पाणी ठेवून त्यानंतर swami महाराजांची यथोचित मनोभावे पूजा अर्चना करून एक समई त्यांच्या बाजूला तेवत ठेवायची आहे, जोपर्यंत तुमचं पारायण पूर्ण होत नाही तोपर्यंत. तसेच सकाळ संध्याकाळ त्यांची आरती करून त्यांना तुम्ही जे खाता तोच नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि श्री swami चरित्र सारामृताचे पारायण हे तुम्ही 21 दिवसाचे, 11 दिवसाचे, 21 एक दिवसाचे व 7 दिवसाचे, 51 दिवसाचे आणि 108 दिवसाचे देखील करू शकता. जेवढे जास्तीत जास्त तुम्ही या swami चरित्राचे पारायण करताल तेवढे तुम्हाला फल त्याचे प्राप्त होते. तर तुम्ही यापैकी एक तरी व्रत पारायण नक्कीच करा, जेणेकरून की तुमच्या आयुष्यातील अडचणी ह्या दूर होतील व स्वामींची, दत्त महाराजांची, भगवान विष्णूंची, महालक्ष्मी देवींची कृपा ही तुमच्यावर नेहमी राहील. श्री swamisamarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त.